नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. महापुरुषांचा विचार प्रसाराचा वसा घेतलेले ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर गजपाल इंगोले यांच्या कार्य समाजापुढे जावं आणि नवतरुणांना प्रेरित करावं यासाठी या न्यूजच्या माध्यमातून भारत सुपरफास्ट न्यूज चॅनलने त्यांच्या कार्याचा घेतलेला आढावा. समाजाच्या विकासासाठी विविध समाजसेवक विविध उपक्रम राबवित असतात. समाजाच्या विकासासाठी ज्या ज्या महापुरुषांनी महापुरुषांनी महान कार्य केले त्यांचा वसा घेऊन अनेक समाजसुधारक कार्य करतात. समाजामध्ये एकता यावी, त्यांचे राहणीमान सुधारावे व यासाठी प्रसंग मागासवर्गीय समाज कल्याण संस्थेची स्थापना करून वैद्यकीय सेवा देत असतानाच विविध समाजभिमुख उपक्रम एक ध्येयवेडा डॉक्टर करीत आहे. त्यांचे नाव आहे डॉक्टर गजपाल इंगोले. वाशिम जिल्ह्यातील अतिशय दुर्गम भागात वास्तव्यात असलेले व आता नोकरीनिमित्त मुंबईला स्थायिक झालेले हे कुटुंब महापुरुषांचे विचारांची कास घेतलेले त्यांचे विचार आचरण आणत आहे. जने जनसामान्यांचा मध्ये रुजावे म्हणून अहोरात्र प्रयत्न करणारे डॉक्टर समाजाला लागलेले विषमतेचे वेड आपल्या महापुरुषांच्या विचाराने धुवून काढण्यासाठी त्यांचे साहित्य विविध समाजातील महापुरुषांचे विचार जपत लोकांपर्यंत पोहोचविण्याचे ते कार्य करतात. समाजाचा विकास साधायचा असेल तर महापुरुषांचे विचार घराघरात पोहोचले पाहिजे अशी त्यांची धारणा आहे. त्यासाठी या महान राज्याचे सयाजीराव गायकवाड व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिष्यवृत्ती देऊन उपकृत केले. त्यांचा इतिहास समा समोर यावा म्हणून शासनाने प्रकाशित केलेले पासष्ट ग्रंथ त्यांनी समाजातील विविध मान्यवरांनी भेट दिली आहे. भटक्या विमुक्तांच्या मूळचे का कारण ते राजे होते ही अस्मिता त्यांना माहीत व्हावी म्हणून होळकर घराण्याचे इतिहास पंचवीस खंड समाजात कार्य करणाऱ्या विविध मान्यवर यांना भेट देऊन त्यांच्या कार्याची माहिती ते पटवून देतात. ब्रिटिश राजवटीत शरण न जाणारे एकमेव घराणे म्हणजे होळकर घराणे आहे. ते इतिहासातील पुरावे देऊन पटवून देतात. होळकरांचा इतिहास घराघरात पोहोचावा यासाठी ते जीवाचे रान करतात. सर्व माड घाटात जे बारवे बारव बांधलेले आहेत ते राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेले आहेत. एवढेच नव्हे तर पशुचे दवाखाने सुद्धा त्यांनी काढले आहेत. त्यांचा इतिहास साक्ष साक्षी आहे याचा ते प्रसार करतात. त्यांच्या महापुरुषांचे विचार समाजात शेवटच्या टोकापर्यंत पोहोचावे यासाठी ते प्रयत्नशील असतात. साहित्यरत्न साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य चार खंड समाजात कार्य करीत असलेले विविध समाजसेवक यांना मोफत देऊन त्यांना हा उपक्रम करण्यास उप उन्मुक्त करतात. अण्णाभाऊंनी निर्माण केलेले साहित्य सात समुद्रापलीकडे गेले, परंतु आपण अजूनही त्यापासून दूर आहोत, ही खंत त्यांच्या मनात आहे. घराघरात अण्णा तयार होऊन ही विषमता नष्ट करण्यासाठी तयार व्हावा यासाठी ते कार्य करतात. महिन्यातून चार वेळा गावाकडे येऊन ते डॉक्टर गजपाल इंगोले समाजकार्य करीत असतात. त्यांच्या या कार्याचा समाजातून विविध मान्यवरांनी स्तुती केली असून त्यांच्या या उप उपकरणा उपक्रमाची समाजातील विविध स्तरातून स्तुती होत आहे. त्यांच्या या विविध सामाजिक आणि स्वतःला समाजासाठी वाहून घेणारे आणि महापुरुषांचे विचार प्रसार आणि प्रचार घराघरात पोचविणारे डॉक्टर गजपाल इंगोले यांना bharat superfast news चॅनलच्या वतीने त्यांच्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.